नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील व शेतकरी संघटनेचे अध्यक्ष महेश खराडे शक्तीपीठ महामार्ग मंगळवार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे म्हणून बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केले होते. एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे म्हणून बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केले होते. आपल्या सांगली जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचे रस्ता रोको आंदोलन आपल्या सांगली येथील अंकली चौकात रत्नागिरी नागपूर महामार्ग रोखून आंदोलन करण्यात आले. गेल्या साडेपाच महिन्यानंतर आंदोलनात सहभाग घेतला. राज्य सरकार एकतर्फी सदर महामार्ग लादत आहे. ज्यांच्या जमिनी कवडीमोल दराने जाणार आहे त्यांचे दुखणे काय आहे हे समजून घेतले पाहिजे. त्यासाठीच हा लढा आहे. आपल्याला आपल्या घरात बसून विकास झाला पाहिजे असे वाटणे स्वाभाविक आहे, मात्र ज्याच्या पोटात दुखत आहे त्याला त्याच्या वेदना माहीत असतात. अजून सुद्धा राज्य सरकार याबाबत शेतकऱ्यांना विश्वासात घ्यायला तयार नाही. एकतर्फीच टोकशाही चालू आहे. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वे.
मला आकडा सांगितलाय का? या पूर्ण ऐंशी हजार एक लाख कोटीच्या प्रकल्पात ऐंशी टक्के खर्च रस्त्यावर होणार आहे, दहा टक्के पंधरा टक्के शेतकऱ्यांच्या जमिनीसाठी होणार आहे. तर त्यासाठी सुद्धा.